तिवसा तालुक्यातील कुर्रा, वर्रा, मार्डी, मोझरी, सातरगाव, वरखेड, शेंदोडा परिसरातील कांदा उत्पादक शेतकरी कमालीचे हैराण झाले असून हजारो रुपये खर्च करून कांदा लागवड करून पीक हाती आल्यावर आता कांद्याला भाव मिळत नसल्याने कांदा उत्पादक शेतकऱ्यांच्या डोळ्यात मात्र पाणी आले आहे. कांदा उत्पादक शेतकऱ्यांनी यावर्षी कांद्याला बऱ्यापैकी भाव मिळणार या उद्देशाने मोठ्या प्रमाणात कांद्याची लागवड केली. कांद्याच्या बियांपासून तर लागवड आणि काढण्यापर्यंत मोठ्या प्रमाणात खर्च येतो. मात्र यावर्षी कांद्याला भाव मिळत नसल्याने लावलेला खर्चही निघणे मुश्किल झाले आहे. शेतीच्या उत्पादनावर अवलंबून असणाऱ्या शेतकऱ्यांना मात्र आता परिवाराचा उदरनिर्वाह कसा करावा या विवंचनेत परिसरातील शेतकरी सापडला आहे. सरकारने कांदा योग्य भावात खरेदी करावा आणि त्याची निर्यात करावी अशी मागणी तालुक्यातील शेतकऱ्यांकडून केली जात आहे. रामचंद्र मुंदाने, विदर्भ न्यूज, तिवसा.